बघा, 45 भागिले 5, पाचचा पाढा म्हणतो आपण, 45 येईपर्यंत 5 नव्वे 45 म्हणजे उत्तर आलं 9. तेच उभ्या मांडणीमध्ये म्हणजे वाटीतला भागाकार 45 भागिले 5, 5 नव्वे 45, 45मधून 45 गेले, उत्तर आलं, खाली बाकी राहिले 0, भागाकार आला 9. हे आपण शिकलो आहे. आता एक नवीन पद्धत बघूया. हेच 45 भागिले 5 अपूर्णांकाच्या रूपात आपण लिहायचं, म्हणजे अंश आणि छेद, 45 अंश छेद 5 असं लिहायचं. आता बघा, 5च्या पाड्यामध्ये 45 आहेत की नाही? हां, 5 कोण आहे इथे? छेद, म्हणजे छेदाने अंशाला भागायचं. काटाकाटीचा भागाकार पण म्हणतात त्याला. 5वर काट मारायची अशी तिरपी, म्हणजे 5 एके 5, त्या 5च्या खाली काट मारून 1 लिहायचं. आणि 5 नव्वे 45 म्हणजे वरती 45वर पण काट मारायची आणि त्याच्या डोक्यावर 9 लिहायचं. भागाकार झाला, आपलं उत्तर आलं 9. आणखी एक उदाहरण पाहूया. 27 भागिले 3 म्हणजेच 27 अंश छेद 3. 3च्या पाड्यात 27 आहेत का पहा? आहेत. मग 3 नव्वे 27 म्हणून 3वर काट मारायची, खाली 1 लिहायचा, 3 एके 3 आणि 3 नव्वे 27 म्हणून 27वर काट मारायची, 27च्या डोक्यावर पुन्हा 9 लिहायचं. आपल्या भागाकाचं उत्तर आलं 9. आणखी पहा, 24 भागिले 8 म्हणजेच 24 अंश छेद 8. 8च्या पाड्यात 24 आहेत म्हणून 8 एके 8, 8वा तिरपी काट मारून खाली 1 लिहिला, 8 त्रिक 24 म्हणून 24वर काट मारायची, त्याच्या डोक्यावर 3 लिहायचं. आपलं उत्तर मिळालं. बघा किती सोपं आहे की नाही या पद्धतीनं भागाकार. अजून आणखी उदाहरणं पाहूया म्हणजे आणखी सराव होईल. 42 भागिले 6 म्हणजेच 42 अंश छेद 6. 6च्या पाढ्यात 42 आहेत, 6वर काट मारायची, 6 एके 6, 42वर काट मारायची, 6 सत 42 म्हणजे आपला भागाकार आला 7. की पहा, 72 भागिले 9 म्हणजेच 72 छेद 9. 9च्या पाड्यात 72 आहेत, 9वर काट मारली, 9 एके 9, 72 वरती काट मारली, 9 आठे 72, भागाकार आला 8. बघा काय केलं आपण इथे, अगोदर अंश आणि छेदच्या रूपात ते लिहिलेलं आहे, म्हणजे आपला हा पूर्णांकच आहे. याच्यामध्ये निरीक्षण पहिलं करायचं आहे की छेदाने अंशाला पूर्ण भाग जात आहे का. जर जात असेल तर आपण काय केलं, अगोदर छेदाला भाग दिला, काट मारली, 1 लिहिला आणि वरती अंशालाही काट मारली आणि त्याचा भाग घातला. म्हणजे आपण इथं फक्त उदाहरणं अशीच पाहिली आहेत की छेदानं अंशाला पूर्ण भाग जाणारी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळी उदाहरणं पाहूया, म्हणजे छेदानं अंशाला जर पूर्ण भाग जात नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीने भागाकार खूप सोप्या प्रकारे करता येतो, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.